मुंबईची बोलीभाषा बनते असं प्रताप सरनाईकांचं वक्तव्य.
मराठी अस्मिता टिकावी यासाठी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी पुढाकार घेतला, त्यासाठी त्यांनी एक पक्ष स्थापन केला, त्याला आपण शिवसेना म्हणतो. दोन शिवसेना आज असल्या, एका शिवसेनेचे प्रमुख हे उद्धव ठाकरे साहेब आहेत आणि दुसरी जी शिवसेना ते शिंदे साहेब आहेत. तुम्ही म्हणता डीएनए तुमचा एक असेल, तर मग त्यावेळेस तुमचे जे प्रताप सरनाईक साहेब, जे तुमचे मंत्री आहेत, तुमच्या पक्षातले मोठे नेते आहेत, आज तुमच्या पक्षाच्या विरोधात भूमिका घेत आहेत, मराठी माणसांच्या विरोधात घेत आहेत, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार याच्याकडे शिंदे साहेबांकडे आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे. का महानगरपालिकेचं इलेक्शन येते म्हणून तुम्ही वेगळी भूमिका घेत आहात आणि जे नॉन महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांची मतं तुम्हाला मिळावीत यासाठी तुम्ही सरनाईकांना पुढे करताय असं आपल्याला म्हणायचं का? त्यामुळे शिंदे साहेब याबद्दल काय बोलतात हे आपल्याला बघावं लागेल, मग त्यानंतर आम्ही याच्यावर भूमिका घेऊ.